अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. अध्याय 12. बाळाप्पा अक्कलकोटास पोचले तेव्हा श्री स्वामी खासबागेत होते. दर्शनार्थांची बरीच गर्दी झाली होती. अशा गर्दीत आपल्याला श्रीस्वामी दर्शन कसे घडेल या विवंचनेत असलेले बाळाप्पा खडीसाखरेचा प्रसाद घेऊन भक्तांच्या गर्दीत घुसले आणि यथावकाश श्रीस्वामींपाशी पोचले. श्रीस्वामींचे अजानुबाहू दर्शन घडताच बाळाप्पांच्या मनात भक्तिप्रेमाचा उमाळा दाटून आला. त्यावेळी जमिनीवर निजलेल्या श्रीस्वामींनी एक अलौकिक लीला केली. ते उठले व एकाएकी सभोवतालच्या झाडांना प्रेमाने आलिंगन देऊ लागले. या कृतीद्वारे त्यांनी जणू आपला बाळाप्पाविषयीचा लोभ प्रकट केला. श्रीस्वामी दर्शन घेऊन बाळाप्पा धन्य झाले. अक्कलकोट मुक्कामी असताना बाळाप्पांनी नित्यनेमपूर्वक अनुष्ठान व षट्कर्माचे आचरण ठेवणे सुरू ठेवले. मधुकरी मागून ते उदरनिर्वाह करीत आणि उर्वरित वेळेत परमेश्वराचे चिंतन करीत. त्यावेळी श्रीस्वामींची सेवा म्हणावी तितक्या योग्य प्रकारे होत नसे. सेवेकऱ्यांची आपापसात भांडणे होत असत. म्हणून बाळाप्पांना सुंदराबाईंनी श्रीस्वामींच्या सेवेकऱ्यांमध्ये सामील करून घेतले. बाळाप्पांनी हळूहळू सेवेची योग्य पद्धत अंमलात आणली. त्यामुळे श्रीस्वामींच्या पूजेपासून दर्शनापर्यंतची सर्व व्यवस्था चोख पार पडू लागली. दरम्यान बाळाप्पांविषयी एक विलक्षण घटना घडली. काही वर्षांपूर्वी त्यांच्यावर झालेल्या विषप्रयोगातून ते श्रीस्वामीकृपेने आश्चर्यकारकरित्या बचावले. त्यांची श्रीस्वामींविषयीची भक्ती व श्रीस्वामींचे बाळाप्पाविषयीचे वाढते प्रेम पाहून मठातील मंडळी बाळाप्पांचा द्वेष करू लागली. मात्र त्यातून बाळाप्पा कसे तावून सुलाखून बाहेर निघाले आणि श्रीस्वामींचे कृपापात्र झाले याविषयीचा कथाभाग या अध्यायात आलेला आहे. श्री स्वामी समर्थ.